कधी कधी परिवारामध्ये राहत असताना परिवारातल्या लोकांचं वर्तन तुमच्या बाबतीत चांगलं नसतं, फार त्रास भोगावा लागतो तुम्हाला. कुटुंबातले लोक, त्यांचा तुमच्याशी असणारा व्यवहार, परिवारामध्ये, मंडळीमध्ये सगळे लोक तुमच्याशी चांगलं वागणार नाही, त्याच्यानं दुःखी होऊ नका. योसेफाची भावंड पण योसेफा संगती चांगली वागले नाहीत, दाविदाची भावंड दाविदा संगती चांगले वागले नाहीत. तुमच्या वर्तनामध्ये ज्यास तुम्ही अशा प्रकारचा अनुभव घेता त्यास एक गोष्ट ध्यानात ठेवा, या सगळ्या गोष्टीला देव बारकाईनं पाहत असतो. कशासाठी पाहतो माहिती का? ज्यास प्रतिफळ देण्याचा समय येईल ना, त्यास प्रतिफळ त्यांच्यापेक्षा तुम्हाला सगळ्यात सुंदर असावं, जे तुमच्याशी वाईट वागत आहे. योसेफाची भावंड योसेफाशी वाईट वागली, आता प्रतिफळ देण्याचा समय आला आणि प्रतिफळ देण्याचा समय आला. ज्या भावाने त्याला विकलं तेच भाऊ त्याच्या समोर लाचार झाले. अरे आता तो काय सांगतो माहिती का, मला तुमच्या सगळ्यांविषयी माहिती आहे, पण त्यानं स्वतःला प्रगट केलं नाही. हे तुम्हाला वारंवार मी का सांगतो माहिती का, देवाला तुमच्या एकंदर वर्तन क्रमाची माहिती आहे. जे तुम्ही घरी असता तेच तुम्ही churchमध्ये असता, जे तुम्ही churchमध्ये असता तेच तुम्ही घरी असता, जे तुम्ही घरी असता तेच तुम्ही कामावरती असा, जे तुम्ही churchमध्ये असता ते तुम्ही कामावरती असा. तुमच्याकडं दोन दोन चेहरे असू नये, दोन चेहरे असू देऊ नका. धार्मिकतेचा बुरखा एका क्षणामध्ये देव फाडून टाकतो. तुम्ही सगळ्याला फसवाल पण देवाला फसवण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही. ऐका, प्रेषितांच्या कृत्यामध्ये असं लिहिलं, संजीवन आलं, मोठं संजीवन आलं, लोकांनी आपल्या सगळ्या मालमत्ता विकल्या आणि प्रेषितांच्या चरणाजवळ आणून ठेवल्या. अनन्या आणि सफीरा यांच्या पण डोक्यामध्ये तो विचार आला, चला आपण पण मालमत्ता विकू. त्यांनी पण घरदार विकलं आणि पैसे जमा केले आणि तेवढ्यामध्ये त्यांच्या डोक्यामध्ये आलं, अर्धा पैसा आपण स्वतःसाठी ठेवू, आणि त्यांनी ठेवून घेतला. आणि मग प्रेषितांच्या जवळ आले. त्यास पेत्र त्याला काय म्हणतो माहिती का, अनन्या, जोपर्यंत संपत्ती विकली त्यास ती तुझ्या मालकीची होती, पण ती विकल्यावर देवाची झाली नाही का? देवाशी लबाडी करावी, पवित्र आत्म्याशी लबाडी करावी म्हणून सैतानानं तुझं मन का भरवलं? म्हणजे जेव्हा यांनी प्रॉपर्टी विकली, अर्धा भाग त्यांनी काढून ठेवला, हे प्रेषितांनी सुद्धा पाहिलं. काय लपणार आहे देवासमोर? काय लपणार आहे देवासमोर? कोणी तुम्हाला सांगितलं की माझ्या गोष्टी देवापासून लपलेल्या? सगळ्या गोष्टी देवासमोर उघड होणार आहे. यहुदा येशूचं चुंबन घेणार, तो सांगतो, जो माझ्या गालावरती माझं चुंबन घेईल आणि जो माझ्या ताटामध्ये हात घालून मला भरवेल ना, तोच मला विकणार आहे. माहितीये त्याला.
पेत्राला तो सांगतो, पेत्र म्हणतो मी तुमच्यावर मरायला तयार आहे. अरे कोंबडा आरवण्यापूर्वी तीनदा तुम्हाला नाकारशील. पेत्राचं पण सांगून टाकलेलं आहे त्याने, तूच नाकारणार आहे तीनदा मला कोंबडा आरवण्यापूर्वी. भ्रमातनं बाहेर या, भ्रमातनं बाहेर या. देवाला तुमच्याविषयी काही माहित नाही ही डोक्यातली कल्पनाच तुम्ही काढून टाका. सगळं माहिती आहे त्याला.